नमस्कार CET विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या gajab marathi study YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की CETचे विद्यार्थी हे रिझल्टची आतुरतेने वाट पाहत आहेत. तर भरपूर जण कमेंट करत आहेत की रिझल्ट कधी लागेल, रिझल्ट कधी लागेल. त्या व्हिडिओमध्ये मी रिझल्टची एक्सपेक्टेड डेट नव्हे तर ओरिजिनल डेट सांगणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे आणि त्याआधी मित्रांना जर शेअर केलं नसेल तर लगेच जा आणि शेअर करून घ्या, जेणेकरून तुमचाही फायदा, तुमच्या मित्रांचाही फायदा. आणि जर तुम्हाला फ्री काउन्सिलिंग पाहिजे असेल, फ्री काउन्सिलिंग, ठीक आहे, फ्री काउन्सिलिंग भेटणार आहे तुम्हाला. जर तुम्ही आपल्या या चॅनलवरती 3K subscriber लवकरात लवकर कंप्लीट केले तर तुम्हाला या ठिकाणी फ्री काउन्सिलिंग दिली जाणार आहे, फ्री काउन्सिलिंग सिरीज, ठीक आहे. MHT CET विद्यार्थी मित्रांनो, ही गोष्ट लक्षात घ्या आणि लवकर जा, 3K subscriber complete करा. सूनच आहे 3K subscriber. तर किती बाकी आहेत तर तुम्हाला सांगतो, 800 सबस्क्रायबर बाकी आहेत फक्त. लवकर जा आणि सबस्क्राईब करून घ्या. 800 मुलं जर सबस्क्राईब केलं लवकरात लवकर तर ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना 100% ही सिरीज जी आहे ती फ्रीमध्ये मिळणार आहे, ठीक आहे. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल आधी, ठीक आहे, तर त्यांना ही सिरीज मिळणार नाही, ठीक आहे. तर पहा, MHT CET result date जर गुगलला टाकलं तर एक आर्टिकलने न्यूज छापलेली आहे की या ठिकाणं लवकरच CETचा रिझल्ट लागणार अशी न्यूज आहे, ठीक आहे. तर लवकर म्हणजे कधी लागणार तर मी या ठिकाणी व्हिडिओमध्ये सांगणार आहे, ठीक आहे. आता पहा, CET Maharashtra will soon declare, म्हणजे रिझल्ट जो आहे तो लवकर डिक्लेअर होणार आहे ऑफिशियल वेबसाईटला CETच्या, ठीक आहे. तर हा रिझल्टची डेट जी आहे ती पहा आता सेकंड वीक, ठीक आहे, लक्षात ठेवा, सेकंड वीक या ठिकाणी तारीख पहा समोर स्क्रीनला, ठीक आहे. जूनच्या सेकंड वीकला जो रिझल्ट आहे तो लागणार आहे. जूनचा सेकंड वीक म्हणजे 11 ते 15 या तारखेच्या दरम्यान तुमचा रिझल्ट 100% लागणार म्हणजे लागणार आहे. तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन केला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील आहे, तो देखील जॉईन करून घ्या. GMSCET नावाने व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याला जॉईन करा. टेलिग्रामची लिंक देखील दिलेली आहे आणि त्याचबरोबर आपल्या इंस्टाग्राम पेजला देखील फॉलो करून घ्या, ठीक आहे, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट फ्रीमध्ये तुमच्यापर्यंत भेटत राहतील. आता पहा, ज्यावेळेस तुमचा रिझल्ट कशामुळे लेट झाला आहे तर तुमचा अजून जे आहे ते बोनस मार्क्स असतात, ठीक आहे. तुम्ही जे ऑब्जेक्शन वगैरे घेतात ना तर त्याचे जे बोनस मार्क्सची PDF असते ती अजून वेबसाईटला अवेलेबल, सॉरी वेबसाईट म्हणतो, आपल्या CET सेलवरती अवेलेबल झाली नाही PDF, ठीक आहे. नोटीसमध्ये ज्यावेळेस ती PDF available होईल स्कोअर कार्डची, त्यावेळेसच तुमचा रिझल्ट जो आहे तो रिझल्ट लागणार आहे, ठीक आहे. त्यावेळेसच तुमचा जो रिझल्ट आहे तो लागणार आहे, ठीक आहे. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळेस बोनस मार्क्सची जी PDF आहे ती जर ज्यावेळेस डिस्प्ले होईल त्याच्यानंतर, म्हणजे ती आता कधी होणार, भरपूर विद्यार्थी ते पण विचारतील, तर ते देखील सांगून देतो. तर ती ह्या 1 ते 3 दिवसाच्या आत ती डिस्प्ले होणार आहे, ठीक आहे. म्हणजे आता जून महिन्याचे 1, 2, 3 या तारखेदरम्यान होईल किंवा 4, 5, 6 या तारखेदरम्यान होईल, ठीक आहे. रिझल्ट हा जूनच्या सेकंड वीकमध्ये हा 100% लागणार आहे, याची सर्व विद्यार्थ्यांनी खात्री आणि नोंद करावी, ठीक आहे. तर अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.